और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सबस्क्राइब, सबस्क्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज दिनांक 17 जुलै 2024 रोजी रावजी बारणे प्रशाला, थेरगाव, पुणे येथे आषाढी एकादशी व मोहरम उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेस खिचडी व फळवाटप करण्यात आले. या कार्यक्रमात हिंदू मुस्लिम बांधवांनी एक दुसऱ्याला आलिंगन देऊन हिंदू मुस्लिम एकतेचे प्रमाण दिले. यावेळी रावजी बारणे प्रशालेचे संस्थापक श्री संभाजी बारणे, निर्मला दादासाहेब माने, पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष, राष्ट्रवादी पार्टी VJNT sale, तसेच स्वर्गीय श्रीमती दळूबाई सोशल फाउंडेशनच्या अध्यक्ष शीतल दिलीप धुर्वे, चिंचवड विधानसभा अध्यक्ष, राष्ट्रवादी पार्टी VJNT sale, स्वर्गीय श्रीमती दळूबाई सोशल फाउंडेशन उपाध्यक्ष, Varta jagat news चॅनलचे मुख्य संपादक श्री मुजफ्फर इनामदार, अभिनेत्री ज्योती डोळस, ज्युनियर रजनीकांत व अनेक मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार. माझं नाव, मी आधी पहिल्यांदा माझी ओळख करून देते. माझं नाव निर्मला दादासाहेब माने. मी चिंचवडला राहते. माझं संस्था आहे, माझ्या आजीच्या नावाने आहे, दरुबाई सोशल फाउंडेशन. आम्ही महिला सक्षमीकरणाचं काम करतो. त्यावर अनेक महिलांना आम्ही मदत करतो. आणि आज मोहरम आणि आषाढी एकादशी हे दोन्ही पण योग असे जुळून आलेले आहेत. आणि आपले थेरगावचे संभाजी भाऊ बारणे हे नेहमीच आपलं काही ना काही उपक्रम राबवत असतात आणि आम्हाला बोलवत असतात. तसंच आजचा योग खूप चांगला आले आहे की मोहरम आणि एकादशी हे दोन्ही पण खूप महत्त्वाचे दिवस आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि आपला भारत देश सर्व धर्म समभाव आहे. त्यामुळे आज दोन्ही योग एकत्र आल्यामुळे आज आपण मुस्लिम बांधव आणि हिंदू हे एकत्र मिळून हा सण साजरा केलेला आहे. आम्ही इथे दरवर्षी हा सण साजरा करतो, त्याच पद्धतीने आज पण सण साजरा केलेला आहे. आणि सर्व लोकांना आज मोहरम आणि आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा आणि धन्यवाद.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम. मी सिने अभिनेत्री लावण्यवती ज्योती डोळस. आज मोहरम आषाढी एकादशी निमित्त सर्वांना, सर्व कलाकारांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आणि आज बारणे साहेब, संभाजी बारणे यांनी त्यांची पाठशाला इथे खूप छान असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. वार्ता जगतचे संपादक आणि सिनेस्टार मुझफ्फर इनामदार यांनाही मोहरम आणि आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर.
नमस्कार. आज या थेरगाव येथील रावजी बारणे संकुलामध्ये आषाढी एकादशी आणि मोहरम या दोन्ही सणांच्या निमित्ताने एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमाला ज्युनियर रजनीकांत साहेब आणि सध्या माझ्यावर समवेत उपस्थित असलेले वार्ता जगतचे संपादक आणि सिनेस्टार मुझफ्फर इनामदार साहेब, त्याचप्रमाणे महिला आघाडीच्या कार्यकर्त्या मानेताई धुर्वे मॅडम आणि सुपरस्टार डान्सर तसेच सिनेकलावंत ज्योती डोळस मॅडम आणि या भागातील सर्व हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख, ईसाई आणि बालमित्र या ठिकाणी उपस्थित राहून फराळाचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं आणि सर्वांनी एकमेकाला शुभेच्छा देऊन, आलिंगन देऊन आपण आपल्या भारताचे आपण नागरिक आहोत, आपण एकमेकाच्या मदतीला कधी काळी येणार आहोत, अशा पद्धतीचं सर्व या ठिकाणी एकमेकाला भावना व्यक्त केल्या आणि आपण या ठिकाणी सर्वजण येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी रावजी बारणे शाळेच्या वतीने सर्व पाहुणे, सर्व संचालक आणि या भागातील पडवळनगर, थेरगाव आणि संपूर्ण परिसरातील नागरिक यांच्या वतीने मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत आणि आभार व्यक्त करतो. जय हिंद.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.